Uddhav Thackeray आणि raj thackeray पुन्हा एकदा एकत्र दिसले. मुंबईतल्या एका लग्न सोहळ्यामध्ये दोन कुटुंब एकत्र दिसले. उद्धव राज ठाकरेंमध्ये त्यामुळे मनमोकळ्या अशा गप्पा सुद्धा झालेल्या पाहायला मिळाल्या. दोघांच्या भेटीची आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. उद्धव raj thackeray महापालिकेला एकत्र येणार का? उद्धव राज यांना एकमेकांना ते टाळी देणार का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न यामुळे आता उपस्थित झालेत. raj thackeray आणि Uddhav Thackeray पुन्हा एका लग्न सोहळ्यामध्ये एकत्रित आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी Uddhav Thackeray आणि raj thackeray तसंच रश्मी ठाकरे यांच्यामध्ये गप्पाही रंगल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतल्या एका शासकीय अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्न सोहळ्यामध्ये दोघे बंधू एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. काही दिवसांपूर्वीच दादरमध्ये शिवसेना भवनाजवळ ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी बॅनर लावण्यात आले होते. तर दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी साद या बॅनर्समध्ये घालण्यात आली होती आणि त्याचं उदाहरण पाहायला मिळालं एका लग्नामध्ये. तर Uddhav Thackeray raj thackeray एका लग्न सोहळ्यात एकत्र पाहायला मिळाले. तर या संदर्भात hasanmushrif यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
ठाकरे बंधू एकत्र येतात बरेच कार्यक्रमाला, आता त्यांच्या इतर पण आपण काय सांग?
तीन महिन्यात तीनदा एकत्र आले, पुन्हा एकत्र येण्याची चर्चा नव्हे.
हे चांगली गोष्ट आहे ना. भाऊ भाऊ, काका पुतण्या एकत्र येणं चांगली गोष्ट आहे.
Zee चोवीस तास.